मुंबईत घर घेण्याचं अनेकांचं स्वप्न पूर्ण होणार असून आज म्हाडाकडून 2030 फ्लॅटसाठी जाहिरात काढली जाणार आहे. तसंच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगाट अपात्र ठरल्याचे तीव्र पडसाद भारताच्या संसदेमध्येही उमटलेत. यासोबत श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच शाकाहारी थाळी 11% महागली आहे. तसंच ऑलिम्पिक स्पर्धेत आजचा दिवस कसा असेल या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 8 ऑगस्ट, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईत घर घेण्याचं स्वप्न बघणाऱ्यांसाठीची. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडाचा विभागीय घटक असलेल्या मुंबई मंडळातर्फे मुंबईतील पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कोपरी पवई, कन्नमवार नगर विक्रोळी यासह शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड या गृहनिर्माण प्रकल्पामधील विविध उत्पन्न गटातील 2030 सदनिकांच्या विक्रीसाठी आज जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज नोंदणी व अर्ज भरणा प्रक्रियेला 9 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजेपासून सुरुवात होणार आहे. म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटवर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला 9 ऑगस्ट रोजी गो लाईव्ह समारंभाद्वारे सुरुवात केली जाईल. यानंतर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी करण्याची लिंक मंडळाद्वारे दुपारी 12 वाजेपासून उपलब्ध करून दिली जाईल. तसंच नोंदणीकृत अर्जदार देखील ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत 4 सप्टेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत असेल. तर मिळालेल्या अर्जाची संगणकीय सोडत 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता काढण्यात येणार असून सोडतीचं ठिकाण मंडळातर्फे लवकरच जाहीर केलं जाईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे संसदेची. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटू विनेश फोगाट अपात्र ठरल्याचे तीव्र पडसाद संसदेमध्येही उमटले. क्रीडामंत्री मनसुख मंडाविया यांनी यासंबंधी लोकसभेत निवेदन केलं. त्यांच्या निवेदनादरम्यान विरोधी पक्षांच्या खासदारांनी जोरदार गोंधळ घालत पॅरिस ऑलिम्पिक समितीच्या निर्णयावर रोष व्यक्त केला. ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेत खेळाडू वजन करण्यासाठी सहभागी होत नसेल किंवा वजन जास्त भरून अयशस्वी ठरत असेल तर त्याला स्पर्धेतून बाहेर करून कोणत्याही मानांकनाशिवाय शेवटच्या स्थानावर ठेवले जातं. या दरम्यान अंतिम फेरीत दाखल झालेल्या स्पर्धकाचं वजन मोजण्यात आलं तेव्हा विनेशचं वजन 50 किलो 100 ग्रॅम भरल्याने तिला स्पर्धेसाठी अपात्र घोषित करण्यात आलं. त्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं. या निर्णयाचा भारतीय ऑलिम्पिक संघटनेने आंतरराष्ट्रीय कुस्ती संघाकडे तीव्र विरोध नोंदवलाय.
भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष PT Usha पॅरिसमध्ये असून पंतप्रधानांनी त्यांच्याशी बोलून योग्य कार्यवाही आणि कृती करण्यास सांगितलंय, अशी माहिती मंडाविया यांनी दिली. विनेश फोगाटवर केंद्र सरकारने पॅरिस ऑलिम्पिकच्या तयारीसाठी एकूण 70,45,000 रुपये खर्च केले. त्यापूर्वी टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेसाठी 1,66,00,000 रुपये खर्च केले होते, असंही मंडाविया यांनी सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महागाईची. यंदा जुलैमध्ये अन्नधान्याच्या किमती वाढल्या होत्या. त्यामुळे जुलैमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी थाळीच्या किमती वाढल्या आहेत. शाकाहारी थाळीमध्ये रोटी, भात, डाळ, दही, सलाड यासोबत कांदा, बटाटा, टोमॅटो यांचा समावेश होतो. तर मांसाहारी थाळीमध्ये शाकाहारी थाळीसारखेच अनेक पदार्थ असतात, पण मसूर ऐवजी चिकन असतं. रोटी राईस रेट नावाने एजन्सी क्रिसिलने जारी केलेल्या रिपोर्टनुसार यावर्षी जूनमध्ये शाकाहारी थाळीची किंमत 29.4 रुपये होती. ती वाढून जुलैमध्ये 32.6 रुपये झाली. जूनच्या तुलनेत जुलैमध्ये शाकाहारी थाळी सुमारे 11% महाग झाली आहे. क्रिसिलच्या रिपोर्टनुसार शाकाहारी थाळी महाग होण्याचं मुख्य कारण हे टोमॅटोच्या किमतीत झालेली वाढ, तसंच जुलैमध्ये बटाटा आणि कांद्याच्या दरात अनुक्रमे 20 आणि 16% वाढ हे असल्याचं सांगण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लाडकी बहीण योजनेची. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात आला असून या योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टलाच मिळणार आहे. रक्षाबंधन 19 ऑगस्टला आहे, मात्र त्यापूर्वीच सरकारने लाडक्या बहिणींसाठी पहिला हप्ता अदा करण्याचा निर्णय घेतलाय. 17 ऑगस्टला राज्य सरकारच्या वतीने भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून यामध्ये हा हप्ता वितरित करण्यात येईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे संसदेतील. शालेय पाठ्यपुस्तकामधून राज्यघटनेची प्रस्तावना काढून टाकल्यावरून विरोधकांनी राज्यसभेत मुद्दा उपस्थित केला. अखेर केंद्र सरकारला यावर खुलासा करावा लागलाय. सरकारकडून कोणत्याही पाठ्यपुस्तकातून प्रस्तावना काढून टाकलेली नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान वर्ग 3 व वर्ग 6च्या शालेय पाठ्यपुस्तकातून राज्यघटनेची प्रस्ताविका काढून टाकल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी शून्य प्रहरात उपस्थित केला. भाजप सरकारने नेहमीच संविधानात बदल करण्याचं सूचित केलंय. प्रास्ताविका ही राज्यघटनेचा आत्मा आहे, परंतु ही प्रास्ताविका काढून टाकण्याचे काम केंद्र सरकार करतंय. राज्यघटनेवर हल्ले करण्याचं कारस्थान संघाच्या मदतीने केंद्र सरकारतर्फे रचलं जात आहे, असा आरोपही खरगेंनी केला. यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी हे आरोप फेटाळून लावत शालेय पाठ्यपुस्तकातून राज्यघटनेची प्रास्ताविका काढून टाकलेली नसल्याचा दावा केला.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा जगतातली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत विनेश फोगाट अंतिम लढतीपूर्वी अपात्र ठरली, तर हॉकी संघाला उपांत्य लढतीत पराभवास सामोरं जावं लागलं. त्यामुळे आता टोकियो ऑलिम्पिकमधील सुवर्णपदक विजेता भालाफेकपटू नीरज चोप्रा हा भारताला सुवर्णपदक मिळवून देईल अशी आशा क्रीडाप्रेमी बाळगून आहेत. आजचा स्पर्धेतील दिवस भारतासाठी महत्वाचा आहे. आज नेमके कोणते भारतीय खेळाडू पदकासाठी मैदानात उतरतील याबद्दल माहिती दिली आहे प्रणालीने. चला ऐकूयात.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये गेल्या काही दिवसात भारताला अनेक चढउतार पाहायला मिळाले. विनेश फोगटचं पदक थोडक्यात हुकलं. पण आता असं असतानाच आजचा दिवस भारतासाठी मोठ्या आशा घेऊन आला. आज भारतीय हॉकी संघाला ब्रॉन्झ पदकाचा सामना स्पेन विरुद्ध खेळायचा. जर्मनी विरुद्धचा पराभव विसरून भारतीय संघ आता कसं पुनरागमन करणार हे पाहावं लागेल. तसं पाहायला गेलं तर भारतीय संघ यंदा ऑलिम्पिकमध्ये चांगला खेळला. अशात भारतीय चाहत्यांना भारतीय संघाकडनं आता ब्रॉन्झची अपेक्षा आहे. याशिवाय आज नीरज चोप्राही त्याचं सुवर्णपदक राखण्यासाठी मैदानात उतरणार आहे. त्यानं क्वालिफायर्समध्ये सर्वात लांब भाला फेकला होता. त्यानं 89 मीटरपेक्षाही लांब भाला फेकत फायनलमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे आता तो फायनलमध्येही त्याचं सुवर्णपदक राखेल हीच अपेक्षा सर्वांना असेल. पण फायनलमध्येही त्याला Jakub Waldej, Arshad Nadeem, Anderson Peters, Julian Webers अशा खेळाडूंचंही आव्हान मोडून काढावं लागणार आहे, कारण त्यांनीही क्वालिफायर्समध्ये 85 मीटरपेक्षा लांब भाला फेकला होता. याशिवाय आज महिलांच्या 100 मीटर हर्डल्सचा रेपेशा होणार आहे. यात ज्योती याराजी सहभागी होईल. याशिवाय कुस्तीमध्येही आज अमन शेहरावत आणि अंशू मलिक खेळताना दिसणार आहे. गेल्या 2 दिवसातील घटना विसरून त्यांना कुस्ती करावी लागणार आहे. गोल्फमध्येही आदिती अशोक आणि दीक्षा डागर यांची दुसरी फेरी चालू होणार आहे. आता आजच्या दिवसात भारताच्या खात्यात 2 पदकं येणार का याकडे सर्वांचंच लक्ष असेल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन जगतातली. सध्या रंगभूमीवर धुमाकूळ घालत अल्पावधीतच मुलांच्या पसंतीस उतरलेल्या अलबत्या गलबत्या या नाटकाने 800 प्रयोगांचा टप्पा पार केलाय. आता या नाटकाचे एकाच दिवशी 6 प्रयोग सादर करून जागतिक विक्रमाला गवसणी घालण्याचा संकल्प करण्यात आलाय. रत्नाकर मतकरी लिखित अलबत्या गलबत्या हे बाल व्यावसायिक नाटक असून त्याचे येत्या स्वातंत्र्यदिनी सलग 6 प्रयोग करत एक जागतिक विक्रमाला गवसणी घालण्यात येणार आहे. यापूर्वी नाटकाच्या सलग 5 प्रयोगांचा विक्रम करण्यात आलाय. आता 6 प्रयोगांच्या विक्रमासाठी लिम्का, गिनीज आणि इंडिया बुक रेकॉर्डसाठी नोंदणी करण्यात आल्याचं निर्माता राहुल भंडारे यांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.